समाजसेविका व शिवसेना भावीनगरसेविका शबनमखान यांचा वाढदिवस सामाजिक उपक्रमांसह उत्साहात साजरा. ठाणे महापालिका प्रभाग क्रमांक 18मधील समाजसेविका व शिवसेनेच्या भावी नगरसेविका म्हणून ओळखल्या जाणाऱ्या शबनम खान यांचा वाढदिवस काल मोठ्या उत्साहात आणि सामाजिक बांधिलकी जपत साजरा करण्यात आला. दिवसभर विविध सामाजिक उपक्रमांचं आयोजन करून नागरिकांशी आत्मीय संवाद साधण्यात आला. वाढदिवसानिमित्त प्रभागातील गोरगरीब आणि गरजू नागरिकांना शिधा वाटप करण्यात आलं. या उपक्रमाला स्थानिक नागरिकांनी अत्यंत सकारात्मक प्रतिसाद दिला. शिधा वाटप, सामाजिक संवाद आणि लोकसहभागाने परिपूर्ण अशा या कार्यक्रमात नागरिकांची गर्दी पाहायला मिळाली. संध्याकाळी शबनम खान यांच्या जनसंपर्क कार्यालयाजवळ शिवसेनेच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी एकत्र येत उत्साहात वाढदिवस साजरा केला. गेली अनेक वर्ष इम्तियाज उर्फ मुन्ना खान हे शिवसेना पक्षात मुख्य नेतृत्वासोबतच विशेषतः राज्याचे उपमुख्यमंत्री व शिवसेनेचे मुख्य नेते माननीय एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली प्रभाग क्रमांक 18 व 19मध्ये सक्रियपणे काम करत आहेत. या पार्श्वभूमीवर आगामी ठाणे महापालिका निवडणुकीत शबनम खान यांना उमेदवारी मिळावी अशी जोरदार मागणी कार्यकर्त्यांनी व्यक्त केली आहे. कार्यक्रमाला उपस्थित असलेल्या शिवसेना कार्यकर्त्यांनी सांगितले की यंदाच्या ठाणे महापालिका निवडणुकीत प्रभाग क्रमांक 18 व 19मधून नवीन चेहऱ्याला संधी द्या. सर्व समाजासाठी सातत्याने काम करणाऱ्या आमच्या इम्तियाज उर्फ मुन्ना खान यांच्या पत्नी शबनम खान यांना उमेदवारी द्या. आम्ही त्यांना मोठ्या ताकदीने निवडून आणू, असे निवेदन त्यांनी शिवसेना मुख्य नेतृत्वापुढे सादर करणार आहेत. कार्यक्रमाला शिवसेनेचे मनोज शिंदे, घनश्याम कणसे, शोभा पडवळ, उमेश जुवाटकर, बाबू महाडिक, संजय भोसले, राजेंद्र सुर्वे तसेच लक्ष प्रतिष्ठानचे समीर शेख, लकी शेख यांच्यासह प्रभाग क्रमांक 18 व 19मधील मोठ्या संख्येने शिवसेना पदाधिकारी, कार्यकर्ते आणि स्थानिक नागरिक उपस्थित होते. शबनम खान यांच्या वाढदिवसानिमित्त पार पडलेल्या या उपक्रमांनी प्रभागातील नागरिकांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले असून आगामी निवडणुकीत त्यांच्या उमेदवारीसाठी कार्यकर्त्यांकडून मोठा उत्साह दिसून येत आहे.
सबसे पहले तो हम सब जितने भी हमारे जो नगरवासी है वार्ड क्रमांक 19 के, हम सब मैडम को, खास करके हमारी जो शबनम मैडम है, मुन्ना भाई की जो वाइफ, उनको जन्मदिन की बहुत बहुत हार्दिक बधाई देते हैं। और साथ में हम जितने भी नगरवासी हैं, हम सबकी ये मनोकामना है कि हम सबके नेता जो एक कर्मठ मुख्यमंत्री थे और अभी करंट हमारे जो उप मुख्यमंत्री है, उनसे हमारे एक ही निवेदन है कि साहब, मुन्ना भाई जो है, उन्होंने समाज में एक समाज सेवा जो हर चीज में बढ़ चढ़ कर जिन्होंने हिस्सा लिया, खास करके कोई भी समाज सेवा, खास करके मतलब समझ लो समाज का हर एक काम, हर एक तबके को उन्होंने साथ में लेकर चला है, चाहे वो कोई भी तबका हो, चाहे हिंदू हो, मुसलमान हो, सिख हो, ईसाई हो।
तो हम अपने साहब से एक ही रिक्वेस्ट करेंगे कि एक बार एक नए चेहरे को मौका दिया जाए कि जो समाज को अपने साथ में लेकर चलता है और समाज के हर चीज भले के लिए जो खड़े रहता है। तो हम चाहेंगे कि साहब से हम निवेदन कर रहे हैं कि साहब, एक बार शबनम मैडम को, जो मुन्ना भाई की वाइफ है, उनके लिए सोचा जाए और उनको इस बार वार्ड क्रमांक 19 में उनको एक अच्छा चेहरा जानकर उनको टिकट दिया जाए। हमारी सबकी यही मनोकामना है।
नमस्कार, जय भीम, जय महाराष्ट्र, जय संविधान. आज आमचे लाडकी वहिनीचा वाढदिवस होता, शबनम शेख, इम्तियाज शेखचे वाईफचे. मोठे संख्येने येथे पब्लिक जमा होती. काय बेवा लोक होते, त्यांना आम्ही अन्नदान वाटप केलेले और सकाळपासून काय ना काय त्यांचे नावांना झाड लावलेले, आम्ही काय ठिकाणी झाड पण लावलेले. और मोठे साधारण इथे तुम्ही बघत असाल का, मोठे साधारण पब्लिक और जनता इथे जमलेली आहे. तर त्यांचा वाढदिवस आहे और त्यांना आशीर्वाद द्यासाठी काही ज्येष्ठ नागरिक पण इथे उभे होते. त्यांच्या आशीर्वादांनी त्यांची कुठे ना कुठे भावना आहे का ते भावी नगरसेविका जसा बॅनर लावलेले ते सत्य व्हावी और त्यांचा कौतुक व्हावी. जसा एक समाजसेविका म्हणून त्यांनी सगळे ठिकाणी काम केलेले, जनतामध्ये काम केलेले. आता आम्हाला असं वाटतं का एक नगरसेविका म्हणून आमचे मध्ये ते यावे, यासाठी आम्ही सगळे लोक मिळून त्यांच्यासाठी आम्ही प्रयत्न करू का त्यांचा निवडणूक करावी और असा मोठे संख्येने ते काम करावे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संविधान.